थंडीचे दिवस म्हटले की जेवणासोबत जर गरम गरम भाजी मिळाली तर जेवणाची काही मज्जाच वेगळी असते. तर आज एक असाच आपण भाजीचा प्रकार बघणार आहोत आणि ते पण अगदी गावाकडील पद्धतीने कशी बनवायची तर ते बघूयात. वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळ्या नावाने ओळखली जाणारी ही भाजी म्हणजे तुरीच्या दाण्याची. आता थंडीच्या दिवसांमध्ये ओले तुरीचे दाणे आलेले आहेतच आणि या दाण्याची भाजी आपल्या आरोग्यासाठी सुद्धा खूप फायदेशीर आहे. आणि त्याचप्रमाणे ज्या सीझनमध्ये ज्या भाज्या मिळतात त्या तर खायलाच हव्या, कारण त्या आपल्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर असतात. तर चला मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे आपण तुरीच्या शेंगा घेतलेल्या आहे आणि या शेंगा स्वच्छ धुवून घेतलेल्या आहे पाण्याने किंवा एखाद्या वेळेस फवारणी वगैरे केलेली असते, त्यामुळे पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. आणि एक वाटी दाणे मी अशा प्रकारे काढून घेतलेले आहे तुरीचे. एक वाटी दाणे घेतलेले आहे मी भाजीसाठी. तर इथे 2 मीडियम आकाराचे कांदे घेतलेले आहे आणि खोबऱ्याचा तुकडा घेतलेला आहे छोटा आणि लसूण घेतलेला आहे. तर आता आपल्याला कढई ठेवून दाणे आपल्याला अगदी शालो फ्राय भाजून घ्यायचे आहे. अगदी थोडंसं तेल टाकलेले आहे मी, थोडासा अगदी चटका लागेपर्यंत दाण्यांना अशा प्रकारे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत दाणे. या भाजीला तुम्ही तुरीच्या दाण्यांचा सोला असं सुद्धा म्हणतात किंवा वेगवेगळ्या भागांमध्ये वेगवेगळ्या नावाने ही भाजी ओळखली जाते. तर आता दाणे आपले भाजून झालेले आहे, बघू शकता तुम्ही. अशा प्रकारे दाण्यांना चटका लागेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहेत दाणे. त्यानंतर भाजीला काय काय साहित्य घेतलेलं आहे ते बघून घेऊया. कांदे मी कापून घेतलेले आहे 2 मीडियम आकाराचे, खोबरं पण घेतलेलं आहे कट करून आणि मिरच्या घेतलेल्या आहे. मिरच्या चवीनुसार तुम्ही कमी जास्त प्रमाण करू शकता. आणि अद्रकाचा तुकडा आणि लसूण घेतलेला आहे. इथे थोडे धने आपल्याला 1 टेबलस्पून घेतलेले आहे मी. तर आता हे सर्व साहित्य आपल्याला भाजून घ्यायचं आहे. जर ज्या कढईमध्ये दाणे भाजून घेतलेले आहेत त्याच कढईमध्ये आता हे सर्व साहित्य आपण भाजून घेऊया. तर सुरुवातीला कांदा मी टाकून घेतलेला आहे आणि अगदी थोडंसं तेल टाकून छान आपल्याला मीडियम फ्लेमवरती हे सर्व मसाले भाजून घ्यायचे आहेत. तर कांदा आपला छान भाजून झालेला आहे लालसर. कांदा आता काढून घेऊया.
तर या पद्धतीने भाजी तुम्ही एकदा नक्की घरी ट्राय करा, खूप छान चव लागते आणि सगळे खूप आवडीने खातील. तर आता खोबरं पण टाकून घेते आणि थोडंसं तेल टाकून खोबरं पण आता छान आपण भाजून घेऊया. खोबरं आता आपलं भाजून झालेलं आहे. त्यानंतर धने टाकून घेऊया. धने पण आपल्याला थोडे भाजून घ्यायचे आहे. धने भाजून झाल्यानंतर मिरच्या टाकून घेऊया आणि मिरच्या पण आपल्याला छान भाजून घ्यायच्या आहे. मिरच्या भाजताना नेहमी त्यावरती झाकण ठेवून भाजायच्या. एखाद्या वेळेस काय होतं की त्या मिरच्या एकदम उडतात आणि तेल पण उडण्याची भीती असते, त्यामुळे झाकण ठेवून भाजायच्या नेहमी मिरच्या. तर आता मसाले आपले सर्व भाजून झालेले आहे. थोडंसं जिरं हाफ टेबलस्पून आता यामध्ये टाकून घेऊया आणि आता आपल्याला मिक्सरमधून छान बारीक पेस्ट या मसाल्यांची करून घ्यायची आहे. सर्व मसाले मी आता टाकून दिलेले आहे. छान बारीक पेस्ट करून घेतलेली आहे मी. तर आता हा मसाला आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया आणि त्यानंतर आपण जे दाणे भाजले होते त्या दाण्यांचं पण आपल्याला छान बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. आणि दाणे पण आता थंड झालेले आहे, त्यामुळे एका बाउलमध्ये मसाला काढून घेतलेला आहे आणि त्याच आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला हे दाणे पण वाटून घ्यायचे आहे. थोडंसं पाणी टाकलेलं आहे मी वाटताना. नंतर पेस्ट तयार करून झालेली आहे आपली. तर आता गॅसवरती कढई ठेवून देऊया भाजीला फोडणी देण्यासाठी. साईडला मी गरम पाणी पण 2 ग्लास इथे ठेवलेला आहे. तर आता इथे 3 पडी तेल आपल्याला या भाजीसाठी लागणार आहे. तर आता सुरुवातीला तेल टाकून घेतलंय. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपण हाफ टेबलस्पून मोहरी, हाफ टेबलस्पून जिरं आणि त्यानंतर आपल्याला टाकायचा आहे जो मसाला आपण पेस्ट केलेली होती तो मसाला आता आपण टाकून घेऊया. आणि छान त्याला चमच्याने हलवत राहूया. गॅसची फ्लेम मीडियम किंवा स्लो ठेवली तरी चालेल, त्यामुळे काय होईल, मसाला चिटकणार नाही कढईला. इतर मसाल्यांच्या भाज्या जशा करतो त्याच प्रकारे आपल्याला ही पेस्टसुद्धा छान तेल येईपर्यंत होऊ द्यायची आहे. अशा प्रकारे आपण दाण्यांची पेस्ट करून घेतलेली आहे, बघू शकता तुम्ही. पाणी टाकून अशा प्रकारे आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे छान बारीक. तर ही सीझनेबल भाजी या थंडीच्या दिवसांमध्येच आपल्याला खायला मिळते, तर नक्की करून बघा तुम्ही. आणि तुरीच्या शेंगा तर आलेल्याच आहे मार्केटमध्ये विकायला. तर छान तेल सुटलेलं आहे, बघू शकता. आता आपला मसाला होत आलेला आहे ऑलमोस्ट आणि दाण्यांची पेस्ट पण तयार आहे. परत एकदा छान चमच्यानी मसाला हलवून घेऊया. हाफ टेबलस्पून हळद आपल्याला त्यामध्ये टाकायची आहे. त्यानंतर हाफ टेबलस्पून मसाला, गरम मसाला यामध्ये टाकून घ्यायचा आहे. गरम मसाला कोणताही जो अवेलेबल असेल तो टाकून घ्यायचा आहे, थोडासा हाफ टेबलस्पून. आणि नंतर जी पेस्ट आपण दाण्याची केलेली होती ती पेस्ट आपण यामध्ये टाकून घेऊया. पेस्ट टाकल्यानंतर छान एकदा परत मिक्स करून घेऊया ही भाजी. आणि गरम पाणीच आपल्याला या भाजीमध्ये टाकायचं आहे, ज्या भाजीमध्ये पेस्ट केली होती. पाणी टाकल्यानंतर छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता इथे आपल्याला 1.5 ग्लास साधारणतः पाणी या भाजीमध्ये टाकायचं आहे. आणि आपण इथे 1 वाटी तुरीचे दाणे भाजीसाठी वापरले होते, तर इथे मी त्यामध्ये 1.5 ग्लास पाणी टाकलेलं आहे गरम करून. छान परत एकदा हलवून घेऊया.
तर आता भाजीची कन्सिस्टन्सी व्यवस्थित झालेली आहे. 1.5 ग्लास पाणी आपण टाकलेलं आहे गरम यामध्ये. आणि आता चवीनुसार मीठ, म्हणजे मी इथे 1.5 टेबलस्पून मीठ टाकत आहे. मीठ टाकल्यानंतर परत एकदा छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि छान उकळी येऊ द्यायची आहे भाजीला. उकळी आल्यानंतर समजून जायचं की भाजी आता आपली तयार झालेली आहे. आणि नंतर त्यावरती टाकूया कोथिंबीर. कोथिंबीर टाकल्यानंतर छान मिक्स करून घेऊया. तर बघू शकता आपली भाजी तयार झालेली आहे. खूप छान सुंदर फ्लेवर आलेला आहे भाजीला. तर ही भाजी एकदा नक्की घरी तयार करून बघा आणि अगदी गावाकडील पद्धतीने आपण ही भाजी आज तयार केलेली आहे. तर ही भाजी तुम्ही भाकरसोबत किंवा पोळीसोबतसुद्धा खाऊ शकता. भाकरीसोबत तर अतिउत्तमच लागते खायला. तर या थंडीच्या दिवसामध्ये अशा प्रकारे भाजी तुम्ही नक्की करून बघा अगदी घरी. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर आपल्या Radha's daily vlog या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया आणखी अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वस्थ राहा, आनंदी राहा. धन्यवाद.